नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाचा मोठा निर्णय, ऑक्टोबर महिन्याच्या पगाराबाबत हा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. जाणून घ्या नेमका काय निर्णय घेतलेला आहे महाराष्ट्र शासनाने या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, सोबतच ही मोठी बातमी आपल्या मित्रमैत्रिणींना सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्य शासनाने एक महत्त्वाचा आणि भावनिक निर्णय घेतला आहे. 8 ऑक्टोबर 2025 रोजी सामान्य प्रशासन विभागातर्फे जारी करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार राज्यातील सर्व सरकारी अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या ऑक्टोबर महिन्याच्या वेतनातून एक दिवसाचे वेतन कपात करण्यात येणार आहे. ही रक्कम थेट मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये जमा होणार असून ती Flood Relief Maharashtra 2025 आणि शेतकरी मंडळ योजना 2025 अंतर्गत आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांच्या पुनर्वसनासाठी वापरली जाणार आहे. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान, सरकारचा मदतीचा हात. मित्रांनो, राज्यात गेल्या काही आठवड्यापासून झालेल्या अतिवृष्टीमुळे पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांची आर्थिक अवस्था बिकट बनली आहे. त्यामुळे सरकारने डिझास्टर रिलीफ फंड महाराष्ट्र अंतर्गत सर्व सरकारी कर्मचाऱ्यांना मदतीसाठी हातभार लावण्याचे आवाहन केले आहे. कोणावर लागू होईल हा निर्णय? मित्रांनो, हा Employees Salary Deduction Circular 2025 राज्यातील पुढील सर्व विभागांना लागू राहील. यामध्ये राज्य सरकारचे सर्व अधिकारी आणि कर्मचारी, मंत्रालयीन विभाग व त्यांच्या अखत्यारीतील कार्यालय, जिल्हा परिषद, पंचायत समिती, म्युनिसिपल कॉर्पोरेशन, नागपूर नगर परिषद, पब्लिक सेक्टर अंडरटेकिंग, PSU महामंडळे, ऑटोनॉमस बॉडीज, सर्व डिपार्टमेंट्स हेड व ऑफिस इन्चार्ज यांनी आपल्या कर्मचाऱ्यांना हा निर्णय समजावून सांगून त्यांना सहभागी निश्चित करणे आवश्यक आहे. मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह. धन्यवाद.